So hey guys, welcome to my YouTube channel. गावाला आलो गावची मजा करायला. दुर्वा, मी, माझे सासरे, दोन नंबर सासरे, आम्ही सगळे चाललो, सगळे चाललो जांभळीवरती. जांभूळ काय भेटतंय का बघूया, रानातला रानमेवा खायला. तर बघू गावचा रानमेवा आपल्याला काय मिळतोय. गावात लाईट जाते यार. चला बघूया. चला आता लिपस्टिक नाही लावल्यात, माझा लुक एवढा भारी नाही दिसत आहे. कोणता गोटा इथं? म्हशीचा, गाईचा? किती लक्क अंधार आहे. बापरे, गोट्यात बैल आहेत का गाय आहे? बैल आहे. दुर्वा, तुला पाहिजे? घ्यायची आपण? हा, तिच्यावर बसून जाशील. चला. गाय बोलते वासरू पाहिजे. वासरू असा एवढा उंच. हा गावातला रस्ता आहे ना?
हो.
त्या दिवशी पण तुम्ही गेलेला ना जांभूळ काढायला? ती
किती वेळा गेलोय.
कपडे बघ कसे सुकत घातलेत पत्र्यावरती. हा गावचा पॅटर्न <laughs> कपडे सुकवायला.
ही शाळा बालवाडी.
कोण?
आमची बालवाडी.
ही अंगणवाडी, मालुक गावची अंगणवाडी.
आणि
इथं पण कपडे सुकवलेत ब्रँडेड.
ही काय पाचवी सातवी पर्यंत काय.
पाचवी सातवीची शाळा. आपण आलेलो असं पण त्या कुठला?
हा आपला वाडा गेला या टावर मध्ये.
आणि पुन्हा आपण आपला वाडा बघून येऊया.
काय नाही ते
पूर्ण तोडलाय वाटतं. हा आमचा जुना वाडा आहे, बांधकाम करायचंय बहुतेक. आणि आमचा टॉवर आता इथे बनतोय. थोड्या दिवसातच इथे पण सुखसुविधा चालू होतील. टॉवर बनतोय ना हा? चालू करायला माणसं अवेलेबल नाहीत वाटतं. हम्म? काय माहिती कधी चालू करतील. हा, कडाक्याचं ऊन पडलं आता, किती 3-4 वाजले असतील. एवढ्या उन्हातनं चाललोय. पप्पा वगैरे गेले पुढे. इथे काजूच्या बिया भाजतात, दूर येतोय तिथे काजूच्या बिया भाजतात. सुगंध बघा कसं सुटलंय. अथर्व, पावसात ना आलो तेव्हा खेकडी पकडायला आलेलो.
गावाची तीच अवस्था आहे
हा?
सध्या, सर्व गावाची तीच अवस्था.
आम्ही आलेलो तेव्हा खेकडी पकडायला आलेलो ना. आता आलो तर बघू जांभूळ काय, आंबा वगैरे काय भेटतो का, करवंद. चला, गावागावातनं जायला लागते.
इथे ना गावात.
हळू या, दगडी भरपूर आहेत.
मम्मी.
अरे आवाज नको करू, चल.
सावकाश आहे.
मम्मी.
करवंद खायचे आहेत ना.
एवढं तर सहन करणार लागेल.
मम्मी.
हा, झाडात ना कसलाच आवाज येतोय बघा ना, वेगळाच आवाज येतोय. फुलं बघा. मला असं वाटतं मी 2 वर्षापूर्वी अथर्व आलेली जांभूळ काढायला आणि एकदम असं लांब गेलेलो जांभूळ काढायला आणि संध्याकाळ झालेली. कौस्तुभ लहान होता तेव्हा, काहीतरी 6-7 महिन्याचा असेल कौस्तुभ, दूध पित होता वाटतं. आणि आम्ही जांभूळ काढायला गेलेलो. येईपर्यंत आम्हाला संध्याकाळ झालेली फ्रेंड.
एवढं चालायला लावणार आहे.
खूप चालायचं आज.
हा, चालल्याशिवाय भेटत नाही. दुर्वा आत्ताच दमली काय ग? दुर्वा दमली? बोल, दमली नाही?
नाही.
नाही, अजून नाही.
दुर्वासाठी मोबाईल खाली करायला लागतोय काय? दुर्वाची हाईट नाही ना आपल्या तेवढी. हा हा, मस्त हवा सुटले, ऊन पण आहे. तू झोपली नाही का ग?
झोप नाही येत.
झोप नाही येत. माणसं चालत चालत बघा.
अरे मम्मी.
हे पण गेलेत, हर्षुभाऊ गेलेत, प्रतीक साहेब पण गेलेत, मी अथर्व, दुर्वा मागे आणि पप्पा, गणेश अण्णा आणि कोण गेलो, नतुदा, अजून कोणतरी गेलेत, ते पण पुढं पोचले.
ऍक्टिव्हा नाही गेले ना?
ना, ह्याच रोडने चालत गेलेत सगळे. गावचा प्रवास. पडली, सावकाश आहे. वाटा, पाय वाटा बघा कशा आहेत गावच्या पायवाटा खूप अशा
सोड माझा. पडणार आहे मम्मी.
तर मोठी आहे, छोटी नाही काय.
काय बोलतात, छोट्या छोट्या आणि मस्त अशी लाल माती.
मोठी झाली आता मी.
मोठी झाली तू, मोठी झाली, मोठी झाली.
ती थोडी नाही आता. हा. हा.
दुर्वा मम्मीची आठवण नाही तुला?
नाही.
इकडे इकडे अशी आठवण नाही कॅब बघू. सिंड्रेलाची कॅब घातली बाई,
मला आवडतेच कॅप.
आवडते. चला पायवाट काय संपायची नाही, तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवते.
काय आहे?
जा इथल्या स्पॉटवर दुर्वा फोटो काढायचा, जा
कुठे?
काढायचे फोटो, तोपर्यंत हाय आम्ही पुढे. बापरे पोचलोय वाटतं फायनली. पोचलो का? मस्त हवा सुटले. ह्या स्लोपने खाली जायचंय. हिला उचलून घ्या, नाही तर गडगडत जाईल. हा
तो उभी राहा.
असा काढ असा.
गडगडत जाईल.
पडणार तर नाही ना?
जरा.
बसलेत बघा कसे.
अरे मला हात नको पकडूस ना. मी चालते.
बापरे क्या मिल गया है आपको.
माझा हात नको पकडू.
तू पडलीस ना
ओ आपण गणपती कुठे करतो? ह्याच नदीत.
हा, इकडून सरळ खाली गेलो ना की बोकरकुंड येतं, तिकडे आपण हे करतो.
कुठला कुंड?
बोकरकुंड.
बोकर कुंड.
हा, तिकडे आपण विसर्जन करतो. हे बघा, बघायला बघायला, हे दाखवाय भरले पूर्ण ते.
अरे बापरे, खूप आहे रे.
शपथ काय जांभूळ बघा, झूम करून दाखवते.
अरे नदी के किनारे जामुन अपना है, अपना ही है
ते बसा थोडं.
मी तोडणार आहे.
जामुन. त्या त्या दगडावर बसती बघ.
जा तोड, जा. जा तोड.
जा तर खाय पटपट.
चला चला, खायचं की तोडायचं पप्पा?
खायचं तर खा, नाही तर तोडा.
ए ए तू इथे काहीतरी असेल या.
मला पण तोडायचे.
मी तोडलं ना.
हे तर शॉर्टकट झालं, डायरेक्ट तोंडात टाकतात. घरी न्यायचं ना, डायरेक्ट तोंडात टाकायचं.
अरे बाबा, त्या ह्या लोकांनी खाल्लं.
चला आता आपण ट्राय करू.
उद्या गोला तुझी हे व्यवस्थित आहे ना, मग गोला
आंबट आहे.
दादा, हलवू नका, हलवू नका, हलवू नका रे.
नाही ना, हलवत नाही. अरे छान हे करा ते.
आंबट आहेत.
कोण बोलला आंबट?
हम्म.
उद्या
तुझ्या.
हम्म.
उद्या गोला उद्या.
उद्या गोड होणार.
ते तुझे हे सुचलं सुचलं कात्री सुचलं ना.
करवंद खाताय? खाव खाव. आमच्या इथं फोटोशूट चाललंय. एक नंबर. हर्षभाऊ, तुम्ही पण.
चढा वरती चढा. हा. नाही पडणार. काढा. ते हे पकडा, टार्झन वाली फील येईल एकदम.
हा, टार्जन वाली.
Yeah.
हमारे टार्जन देखो उधर है.
इथे खाली बस, खाली बस, मस्त आहे.
अन्ना,
असा खाली बस.
इसको बोलते टार्जन.
थांब ना.
टार्जन नहीं, टार्जन.
माझी एक जुनी मेमरी येते.
जुनी मेमरी आहे का इथे? जुनी आठवण आहे का?
ते फोटो भेटले तर मजाच येईल.
शेवाळ आले पाण्यावर.
इथे रे, इथे एक फांद होती मस्त, त्यावर सायलाने मी लटकलो मस्त आणि फोटो आमचे काढलेले तेव्हा लहानपणी.
राहा असा हर्षू भाऊ, उभे राहा.
इथे.
हम्म. अण्णा, परत आवाज. ही जुनी आठवण आहे गावच्यांची.
हम्म.
गेले पप्पा पुढे.
इथे इथे उभे राहा असं, फोटो मस्त येईल.
हा, जरा इथूनच क्लिक करा फोटो.
करवंद.
आहेत का गोड?
हम्म.
गोड आहेत. ओ, इथे करवंद आहेत या. आहेत का करवंद?
हम्म.
मस्त गर्द दाट. हे बघ, हे बघ, हे बघ.
इकडे आहे, इकडे आहे.
एक मिनिट भाई, इधर दिखेला करवंद. बघा बघा बघा.
इकडे आहे, इकडे आहे बघा. गोड आहे.
हॅश. हा, माझे केस.
हे दाखवा असे फुटता आहे.
हम्म.
हे बघा वरती.
जेवढी काळी तेवढी करवंद आहेत.
गोड आहेत.
काट्यात दुर्वा, काट्यात दुर्वा, काटे काट्यात त्याला.
ए दुर्वा, काटेत.
हम्म.
हा बघ किती मोठं आहे, हा बघ.
हा बघा.
चल.
हम्म.
हे घ्या. हा.
हळूहळू काटा लागेल. पण ही नेपर्यंत राहणार नाहीत मुंबईला ना?
चल चल.
बघ.
मस्त आहे.
चावतात का हो बकऱ्या?
नाही.
मारतात, चावत नाही.
फोटो नाही काढू शकत एक.
चालणार नाही पण मारते.
जा घे. जा उचल.
चावू दे मला.
असं कसं चावते?
छोट पाडस असतं ना तर फोटो काढला असता, पण ह्या खूप मोठ्या आहेत बाबा, मारतील बिलतील राव. चला.
चल हसू, चल.
चला हर्षू भाऊ. करवंद आहेत, एकदा चट लागली की काय तो हे नाही होणार. अशी गावातल्या गावात येऊन मस्त रानात जाऊन खायची मजा वेगळी आहे, घेऊन जायची मजा वेगळी नाही. एवढं बोजा घेऊन जा. मस्त झालं, आंबट चुंबट गोड. ते कोण गेले? मामा आणि पप्पा मामा आणि अण्णा. पप्पा आमचे कुठे गेले माहीत नाही, गेले वाटतं खाली ते आंबे काढायला.
एकटे गेले.
हम्म?
एकटे गेले.
पप्पा आणि नतुदा वाटतं गेलेत.
चल दुर्वा, पळ.
हर्षू भाऊ आणि दुर्वा मागून येते. आपण आलो त्या पावली परत जाऊया.
तुमच्याकडे येतील आपल्याकडे नाही.
ये ये.
आली नाही.
चावणार नाही ना बाय. बकऱ्या बघितल्या नाही? ह्या आईंच्या बकऱ्या आहेत. आई, किती बकऱ्या आहेत टोटल?
10.
10 बकऱ्या आहेत. इथेच इथेच राहता तुम्ही?
हा.
मालुकमध्ये?
मालक मध्ये.
आपल्या मालुकच्या बकऱ्या आहेत हा.
आपल्या शाळेच्या जवळ तो घर.
हा बाय, आईनं पण फेमस करा. आणि ह्या आईंच्या 10 बकरे आहेत, 10च्या 20 होऊ द्या ना. चला, आपली माणसं गेलेत पुढे. खूप मजा आली. थोडेफार आम्ही शॉर्ट्स व्हिडिओ बनवलेत. अशी छोटी आम्ही धमाल मस्ती केली. आमचे सपोर्ट गार्ड हर्षू भाऊ थोडे दिवसात कदाचित हा क्या झलक आहे. अशी आम्ही फॅमिली असली की थोडी धमाल मस्ती होते. तर हा ब्लॉग कुठेही स्किप करू नका. जितकं आम्हाला शूट होता येईल तेवढं आम्ही शूट करू, आहे ना? छान छान धमाल मस्ती तुम्हाला पाहायला मिळतील. मी तर सगळ्यात मोठा एक सीन चुकवला, म्हणजे एक ब्लॉग मिस झाला आहे. तो म्हणजे तुम्ही काय आपल्या शेतामध्ये हे केलेलं ना चिकनचं?
वनभोजन.
वन भोजन. ह्यांनी वन भोजन केलं. जॉबच्या अभावे आम्हाला काय येता आलं नाही आणि ह्यांनी हा तो प्लॅनिंग केलेला आहे. ह्यांचा झालेला आहे आणि आमच्याकडून तो मिस झालेला आहे. असं जर का त्याच्या आपल्याला व्हिडिओ मिळाल्या, आपण नक्की शेअर करू.
ब्लॉग शूट केला आम्ही.
केला ना?
पप्पांच्या फोन मध्ये आहे.
जो ब्लॉग शूट केला आहे तो माझ्या जावेच्या आयडीवर जाईल. तिथून तुम्हाला जर का आयडी मेन्शन करता आलं तर तिथून बघेन.
तो त्यांचाही ब्लॉग बघा. त्यांच्याही यशवी योगेश चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्या पण करा. तुमचं प्रेम खूप छान मिळते. पटापट पटापट आपले सबस्क्राईब वाढत चाललेत. असंच प्रेम मिळत राहू, आहे ना?
हम्म.
आणि दोघा एकाचे दोन, दोघांचे चार, चारचे 20 चॅनल येऊ दे, कारण आमच्या घरात 20 मेंबर आहोत आम्ही.
<laughs>
तर ब्लॉग कुठेही स्किप करू नका. आपण बरोबर चालू ना?
हम्म.
नाही तर ब्लॉगच्या नादात आम्ही.
हो का? हा बघा, मग काटा लागला झाला बघा काय.
कुठे? बाप रे बाई, बडा सीन हो गया. देखो देखो देखो, हर्षूबाई के हाथ में काटा ले गेलाय. असे कष्ट घ्यावे लागतात हो. का आपल्याला फुकट जांभूळ आणि करवंद तर खायला भेटणार नाही.
हम्म. इकडे ना, इकडे या साईडला खाली तिकडे चवळीची हे घेतात.
काय बा शेताचं?
हा, तिकडे ना, तिकडे खाली ससे खूप येतात.
हा.
तर तिकडे पोरं ना हे लावतात, पासके लावतात आपले.
ससा पकडायला.
हम्म, पकडतात. तिकडे त्या साईडला खाली तिकडे ऊस बीस सगळं आहे.
आपला काय एवढा योग तर आला नाही ससा. हा.
हम्म.
चला तर ब्लॉग स्किप करूया. मजा आली असेल तुम्हाला ब्लॉग बघून. जांभूळ तर खूप कमी काढले, <laughs> नेले अर्धे. पप्पा काय माहिती गेले की नाही, पप्पाने आंबे वगैरे काढले की नाही. आम्ही फोटो आणि व्हिडिओ बनवत बसलो. थोडंसं जांभूळ करवंद खाल्लं.
तिकडे विहीर पण आहे खाली.
अभी निकले है हम घर में, है ना दुर्वा? मजा आली? किती मजा आली? हाँ, इसको बोलते भाई दम है दम ब्लॉग में. चला, सो फ्रेंड्स, गुड बाय. भेटू अशा नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत World of kaustubhला सबस्क्राईब करा. Bye bye.